नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे विवेकानंद चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये टू बी एच के तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. रेट पंचेचाळीस लाख रुपये आहे. नवीन two B H K flat आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे विवेकानंद चौकापासून जवळच्या लोकेशनमध्ये तिसऱ्या मजल्यावरती टू बी एच के आलेला आहे. रिसेल फ्लॅट आहे. रेट जे आहे ते पंचेचाळीस लाख रुपये या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नवीन सोसायटी आहे, पूर्ण क रेडी रेडी पोझिशनमध्ये आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, खूप सुंदर आहे, चांगल्या क्वालिटीचं बांधकाम या ठिकाणी आहे. लिफ्टच्या लिफ्टपासून अगदी बाजूला आहे. उत्तर दिशा आहे. समोरच्या बाजूला फुल्ली व्हेंटिलेशन आहे. मोठा ग्रीन बेल्ट अगदी समोरच्या बाजूला आहे. या ठिकाणी आता आपण फ्लॅटमध्ये एंट्री करत आहोत. एक रूम पॅक असल्यामुळे दाखवता आलं नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डोअरची क्वालिटी चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी बांधकाम आहे आणि रेट पण अतिशय योग्य आहे. पंचेचाळीस लाख रुपये आहे. थोडंफार निगोशिएशन त्याच्यामध्ये होईल. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. जवळपास चोवीस ते पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन मिळू शकतं. उर्वरित तुम्हाला कॅश करावी लागेल. हॉल बघितला या ठिकाणी. आता पुढे किचन रूम बघणार आहोत. या ठिकाणी किचन आहे, किचनला युटिलिटी आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण या किमतीमध्ये सध्या फ्लॅट अवेलेबल नाही आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी जे काही नवीन प्रॉपर्टी येतील त्याचे अपडेट्स तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत राहतील आणि लवकरात लवकर तुम्हाला अगोदर प्रॉपर्टी हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी. एक कॉमन बेडरूम आहे, त्याला लॉक असल्यामुळे दाखवता येणार नाही. तर डायरेक्टली तुम्ही फ्लॅटला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.